हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक २ जुलै २०२५, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची सप्तमी तिथी आहे. सकाळी 11 वाजून 59 मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. सकाळी 11 वाजून 7 मिनिटानंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, वरियान योग आहे. सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटानंतर परीख योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, वणीच करण आहे. सकाळी 11 वाजून 59 मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1 वाजेनंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील. चंद्र कन्या राशीत, शनी मीन राशीमध्ये असेल. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 6 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 19 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्लपक्षे सौम्यवासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे वरियान योगे वनिस्करण युक्तायाम सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रद उत्पन्न मिकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबरात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 7 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 3, 4, 5, 7, 9, 12, 13, 16, 18 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 7 आणि 9. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 5, 7, 12, 13 आणि 21. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 4, 13, 14 आणि 18. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 5, 7, 12, 13, 16, 18 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 13, 18 आणि 21. यामध्ये केवळ आपण शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता, इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची नाही. तीही विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. मग घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर काही वेगळे नियम आहेत शिवलिंगासाठी, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहेत आणि त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरात शिवलिंग स्थापन करा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्ताच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी सकाळी 11:59 पर्यंतच आहे, त्यानंतर नाही. दिन विशेषमध्ये बुधाष्टमी आहे मित्रांनो. सकाळी 11:59 पासून ते रात्री 1 वाजेपर्यंत भद्रायोग असणार. या भद्रायोगाचा स्वामी राहू आहे मित्रांनो. हा राहू कामामध्ये अडथळे निर्माण करतो, त्यामुळे आपल्याला नव्याने सांगणे नाही मित्रांनो, महत्त्वाची कामे या वेळेत करू नका. अष्टमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, बुधाष्टमीसाठी माझा वेगळा व्हिडिओ असणार, तो आपण पाहू शकता. हे एक व्रत आहे मित्रांनो बुधाष्टमीचे. अग्नी पृथ्वीवर सकाळी 11:59 पर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेच्या आत सुरू करा, मात्र पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा महत्त्वाचे कामे जी आहेत ती या वेळेच्या व्यतिरिक्त आपण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कामात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत म्हणून सध्या गुरुग्रह 13 जून ते 5 जुलैपर्यंत अस्तंगत असणार आहे. या अस्तंगत काळामध्ये गुरु आपल्याला हवी तशी फळे देऊ शकणार आहे, कारण तो दुर्बल आहे, रवीच्या जवळ जाऊन अस्तंगत झालेला आहे. त्याचे बल जे आहे ते एकदम कमी झालेले आहे, त्यामुळे तो आपल्याला हवे तसे फळ देऊ शकणार नाही. तेव्हा आपल्याला गरजच असेल गुरुच्या पूजन विधीची तर आपण ती पंडिताच्या माध्यमातून करावं, पण शक्यतो यामध्ये फळाची अपेक्षा करू नये मित्रांनो, कारण तो निस्तेज असल्यामुळे गुरु मित्रांनो ज्यावेळी त्याचा उदय होईल त्यावेळेला तो आपल्याला हवी तशी फळे देऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.